नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
Ahilyanagar शहरातील सारडा विद्यालयात दहावीच्या विद्यार्थ्याच्या झालेल्या खुनामुळे खळबळ उडाली आहे. समस्त सर्जेपुरा कॅम्प, कौलारू, गोकुळवाडी परिसरातील नागरिकांच्या वतीनं जिल्हा पोलीस अधीक्षक यांना तीस जून रोजी भेटून निवेदन देण्यात आलंय. या निवेदनामध्ये पीडित मुस्तकीनच्या कुटुंबियांनी गंभीर आरोप केले आहे. आरोपी विद्यार्थ्याच्या वडिलांनीच म्हणजेच वसीम हमीद शेख यानेच खुनासाठी चिथावणी दिल्याचं आणि हा पूर्वनियोजित कट असल्याचा दावा समस्त सर्जेपुरा नागरिकांच्या वतीनं करण्यात आलाय. यापूर्वीही वसीम शेखकडून धमक्या मिळत असताना तोफखाना पोलिसांनी फक्त अदाखलपत्र गुन्हे दाखल केल्यानं कुटुंबियांनी संताप व्यक्त केलाय. खुनानंतर वसीम शेखने घटनास्थळावरून हत्यार नेऊन पुरावा नष्ट केल्याचाही आरोप आहे. कुटुंबावर जबाब बदलण्यासाठी दबाव आणला जात असून या हत्येमागील मास्टर माइंड वसीम शेखला वाचवण्याचा प्रयत्न होत असल्याचा गंभीर आरोप करत योग्य आणि सखोल चौकशी करून अशी मागणी सर्जेपुरा कॅम्प, कौलारू, गोकुळवाडी परिसरातील नागरिकांच्या वतीनं करण्यात आली आहे. अन्यथा जिल्हा पोलीस कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशाराही यावेळी त्यांनी दिलाय. यावेळी समस्त सर्जेपुरा कॅम्प, कौलारू, गोकुळवाडी आणि नगर शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेल्या पंचवीस तारखेला Ahilyanagar शहरामध्ये एक सीताराम सारडा ही शाळा आहे. या शाळेमध्ये मुस्तकीम शेख या बालकाचा एक खूप दुर्दैवी मृत्यू झाला. आता तो मृत्यू केला त्याच्याच वयाच्या मुलाने, पण याच्या मागं हे कट कारस्थान करायला कोणी लावलं तर त्याचा बाप. त्याचा बाप वसीम शेख हा नेहमी आमच्या सर्जेपुरा कॅम्प कौलरमध्ये प्रत्येक लोकांसंगती त्यांचे भांडण आहेत आणि त्याचा बाप वसीम शेख हा त्या मुलांच्या हातात चाकू सुरे देऊन म्हणतो, मार, आम्ही तुमच्या पाठीशी, तुम्हाला कोणी काय करणार नाही, आम्ही सगळं मॅनेज करू. अशा प्रकारे त्या वसीम शेखची सर्जेपुरा भागात एवढी दहशत आहे आणि त्या शाळेतही एवढी दहशत आहे. आम्ही शिक्षकांशी बोललो, शिक्षक म्हणले आम्ही समजायला जातो तर तो आमच्या अंगावर येतो. या वसीम शेखचं काहीतरी प्रशासनाने केलं पाहिजे. त्यानंतर महत्वाचा मुद्दा असा की ज्या चाकूने त्या बालकाचा मृत्यू झाला, आफानचा जो मृत्यू झाला, तो चाकू त्याने लहान चाकू जो चाकू मर्डर करायला वापरला, त्याच्या बापाने तो चाकू बदली करून छोटा चाकू दिला. म्हणजे तो इतका मास्टर माइंड आहे आणि त्याला या क्षेत्रातली एवढी माहिती आहे की पुढे चालून या चाकू जर मॅच नाही झाला पीएम मध्ये तर आपण निर्दोष होतो, एवढी त्याला एवढी माहिती आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाला आमची हात जोडून विनंती आहे की त्या मॅडमनी जे चाकू त्या हातात दिला, मुलाच्या हातात दिला ज्याने मर्डर केला. सीताराम सारडा शाळेमध्ये तो मर्डर झाल्यानंतर त्या शिक्षकाने तो चाकू त्यांच्याकडे घेऊन ठेवला आणि वसीम शेख नंतर त्या शाळेत गेला आणि त्यांनी तो चाकू घेऊन गेला आणि पोलिसांना जमा करताना दुसरा चाकू दिला छोटावाला. म्हणजे याच्या मागचा मास्टर माइंड हा वसीम शेखच आहे आणि त्याचे घरचे आहेत. तर या पोलीस प्रशासनाने हे सर्व बारकाईने एकदम लक्ष द्यावे आणि मृत झालेल्या बालकाच्या घरच्यांना न्याय मिळवून द्यावा ही सर्वांच्या वतीने आज या ठिकाणी बेलदार गल्ली, कॅम्प कौलारू, सर्जेपुरा, रामवाडी, मुकुंदनगर, कोटला आसपासच्या सर्व परिसरातले कमीत कमी पाचशे ते सहाशे लोक इथं त्या वसीम शेख आणि त्याच्या फॅमिलीला त्रस्त झालेले लोक आहेत. प्रत्येकाशी त्याचे भांडण आहेत. म्हणून आम्ही सर्व मिळून एस पी ऑफिस मध्ये साहेबांना निवेदन दिलं आणि या केसची कारवाई जे काय आहे ही कसून चौकशी झाली पाहिजे हीच आमची मागणी आहे.
नगर शहरामध्ये एक निंदनीय अशी घटना घडली. मुस्तकीन या या लेकराचा धारदार शस्त्राने खून केला गेला. ज्या मुलाने त्याचा खून केला, खरं पाहता तो आरोपी नसून त्याचे घरचे त्या ठिकाणी आरोपी आहेत. कारण त्या एवढ्याशा लहान लेकराकडं धारदार शस्त्र आलं कुठून? त्याच्या पालकांनीच ते शस्त्र देऊन सगळं हत्या करण्यास प्रवृत्त केलं. त्या हत्येचा कट रचला. एवढ्यावर ते थांबले नाही. ज्या ठिकाणी हत्या झाली सीताराम सारडा विद्यालयामध्ये जाऊन ज्या चाकूने, ज्या शस्त्राने हत्या झाली त्या हत्येचा पुरावा असणारं ते शस्त्र सुद्धा नष्ट करण्याचा त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला. आम्ही आज सर्जेपुरा, कॅम्प कौलारू, गोकुळवाडी या भागातील सर्वच नागरिक एस पी साहेब यांना निवेदन निवेदन दिलं आणि सांगितलं, जर याच्यामध्ये त्यांच्या घरचे जर आरोपी केले गेले नाही तर आम्ही येत्या काळामध्ये त्यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहोत.
वसीम शेख जो है, इसके पहले भी उसने हमारे साथ बहुत बार झगड़े किए. उसके अंदर जो भी मास्टरमाइंड रहेंगे ये हत्या में, तो मेरी पुलिस प्रशासन से ये विनंती रहेंगी कि भाई उसको जल्द से जल्द अटक करो, उसके अच्छे ऊपर ये कार्रवाई करो, मेरे बच्चे को न्याय दिलाओ. मेरा इतना ही बोलना है पुलिस प्रशासन से. उनसे जितने हमारे को मदद मिलेंगी उस, उनको हमारे की मदद की हमारे को कोशिश करें.
आम्ही जे या ठिकाणी आज आलेलो आहे एस पी ऑफिसला, का तर आपण शेख ह्या मुलाला न्याय मिळवण्यासाठी आलेलो आहे. आणि जर त्या लेकराला शाळेमध्ये जर मारलेलं नसतं आणि तो जो मुलगा माणूस आहे उभा केलेला तो आम्हाला माहिती नाही तो शिपाई आहे शाळेचा का सर आहे, जर त्या माणसाने जर त्याला अडवलं असतं तर त्या पोराचा जीव वाचला असता. याच्यामध्ये सर्वस्वी जबाबदार त्याचे आई वडील आहेत. आई वडील आई वडिलांची जर घरातूनच शिक्षा शिकवण अशी नसती की तुम्ही मारून टाका लेकरांना काय होईल ते आमचं आम्ही पुढचं पुढे बघू, तर आज ही वेळ आमच्यावर आली नसती. आमचा फक्त एस पी साहेबांना एक हेच विनंती आहे की त्या मुलाला न्याय मिळाला पाहिजे आणि जो जेणेकरून दुसऱ्या वेळेस आमची पण लेकरं आहेत की आमच्या लेकरांवर अशी वेळ येऊ नये. त्यांना पहिली गोष्ट गल्लीमध्ये राहायलाच नाही पाहिजे आणि दुसरी गोष्ट की त्या पोराला कडक मध्ये कडक शिक्षा झालीच पाहिजे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahilyanagar.